Audio Jungle.
नमस्कार, Aarogyadoot Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या कुटुंबात दुःख. सोळा वर्षीय मुलाने आत्महत्येचा मार्ग स्वीकारला. उदगीरच्या एका शाळेत दहावीमध्ये शिकणारा सोळा वर्षीय ओमकार लक्ष्मण पैलवार संक्रांतीच्या सणानिमित्त आपल्या गावी नांदेडच्या बिलोली तालुक्यातील मिनकी येथे गेला होता. त्यांनी वडिलांना नवीन कपडे आणि शिक्षणाचे साहित्य घेऊन देण्याची मागणी केली, परंतु वडील लक्ष्मणराव राजेंद्र पैलवार यांनी आर्थिक अवस्थेमुळे सध्या हे शक्य नसल्याचे सांगितले. मनात काय विचार आले हे समजणं कठीण आहे, पण त्यांनी सकाळी उठून सरळ शेतात जाऊन झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. ओमकार घरी परतला नाही म्हणून त्याचा परिवार चिंता करू लागला. शोधाशोध करताना वडील शेताकडे आले आणि तेथे त्यांना मुलांचा मृतदेह झाडाच्या फांदीवर लटकताना दिसला. वडिलांनी घरी कुणालाही माहिती न देता मुलाच्या मृतदेहाला खाली आणले आणि त्याला योग्य रीतीने व्यवस्थित ठेवले, परंतु त्यानंतर वडिलांनी त्या झाडाला गळफास लावून आपले जीवन संपवले, ज्यामुळे कुटुंबात दुःखाचा तडजोड निर्माण झाली. ही घटना स्थानिक ग्रामीण भागात सर्वत्र हळहळ व्यक्त करत आहे. कुटुंबाच्या या अपहरणामध्ये अजूनही गहिरा शोक व्यक्त करण्यात येत असून कुटुंबाला या दुःखातून सावरण्याचं बळ मिळो अशी प्रार्थना केली जात आहे. समाजातील मानसिक आरोग्याची आणि स- आर्थिक परिस्थितीची हवी असलेली जागरूकता ही याच घटनेतून स्पष्ट होत आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचे समर्पण आणि कुटुंबाचे एकमेकांना आधार देणं किती महत्त्वाचं आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.